रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका चर्चेची वेळ आहे पण आपल्याला देखील वेळेच बंधन आहे वैष्णवी हगवणे या प्रकरणामध्ये घटना घडल्यानंतर राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुमोटो करण्यात आला आणि बाहुधन पोलीस स्टेशनला ती तक्रार पाठवून याच्यावरती कारवाई करावी अशी सूचना करण्यात आल्या त्या अनुषंगाने पहिल्या दिवसापासून बाहुधन पोलीस स्टेशन आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीचा गुन्हा नोंद करत कारवाई करत हा सगळा तपास करत आहे ज्याच्यामध्ये गुन्हा नोंद उन झाल्यानंतर तीन आरोपी अटकेत होते दोन आरोपी फरार होते पोलिसांनी त्यांच्याबरोबर असलेली असेल स्वतःची टीम असेल क्राईमची असेल सायबरची असेल अँटी गुंड टीम असेल या सगळ्यांना बरोबर घेऊन फरार आरोपींचा शोध लावला आज पहाटे जे दोन आरोपी फरार होते ते सुद्धा ताब्यात घेण्यात आले या घटनेमध्ये आरोपी ताब्यात आले त्याचबरोबर त्याच्या पाठीमागचा घटनाक्रम जो काही आहे सहा अकरा दोन हजार चोवीसला ला राजेंद्र आगवणे यांची कन्या करिश्मा आगवणे यांनी राज्य महिला आयोगाला मेलद्वारे तक्रार केली होती आणि त्याच दिवशी ओमराज जगताप यांनी राज्य महिला आयोगाला मयुरी हगवणे यांच्यासाठी तक्रार दाखल केली होती एकाच दिवशी दोन्ही तक्रारी ह्या राज्य महिला आयोगाला आल्या होत्या सहा अकरा दोन हजार चोवीस फरकांनी या दोन्ही तक्रारी राज्य महिला आयोगाला आल्यानंतर सात तारखेला या दोन्ही तक्रारी या पौट पोलीस स्टेशनला पाठवल्या हो होत्या ज्या बावधनकडे वर्ग करण्यात आल्या आणि यांच्यावरती कारवाई करावी असं सूचना करण्यात आल्या त्या अनुषंगाने सात तारखेला दोन्ही एफ आय आर दाखल झाल्या त्या एफ आय आरच्या दोन हजार चोवीस मध्ये ज्या एफ आय आर दाखल झाल्या आणि पोलिसांनी तातडीने त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करत कारवाई केली या दोन्ही तक्रारीच्या बाबतच्या एफ आय आर आहे या एफ आय आर दाखल झाल्यानंतर कोणत्याही कुटुंबामधला जर वाद असेल कारण की या तक्रारी ज्या होत्या त्या भावाविरोधात भाऊदई विरोधात यांच्या नंदेच्या विरोधात सासू सासऱ्यांच्या विरोधात अशा एकमेकांच्या विरोधातल्या या दोन्ही तक्रारी होत्या या कुटुंबाच्या संदर्भातल्या कोणत्याही तक्रारी कोणत्याही पोलीस स्टेशनला आल्या तर त्याच्या काउन्सलिंगच्या माध्यमातून समजोता करणं अशा पद्धतीची नियमावली आहे कारण की शेवटी कुटुंब संस्था हा समाजाचा पाया आहे आणि ह्या कुटुंब संस्था एकत्र राहिला पाहिजे व्यवस्थित राहिला पाहिजे आणि मग त्यात भरोसा सेल असेल समुपदेशन केंद्र असेल यांच्या माध्यमातून कुटुंबाचं काउन्सलिंग केलं जातं त्या पद्धतीने बावधन पौड पोलीस स्टेशनमध्ये हा समजोता झाला मध्यस्थी करून एकत्र कुटुंबांना बोलून त्यांच्यामधला वाद मिटवला गेला त्यानंतर कोणतीही तक्रार ही महिला आयोगाकडे नव्हती वैष्णवी हगवणे यांच्या संदर्भातली कोणतीही तक्रार ही आयोगाकडे नव्हती या घटनांमध्ये सहा अकरा दोन हजार चोवीसच्या संदर्भातली जी काही तक्रार होती जी एफ आय आर होती त्याच्या संदर्भातली चार्जशीट ही आज दाखल होती या झटनेचा तपास करत असताना दहा महिन्याच्या बाळाचा जो प्रश्न होता यामध्ये हे बाळ वैष्णवीच्या आई वडिलांकडे राहावं असं त्यांची इच्छा होती आणि त्या अनुषंगाने सीडब्ल्यू सीची प्रक्रिया पूर्ण करून काल हे बाळ वैष्णवीचे आई वडील त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे या सगळ्या घटनांमध्ये मला आवर्जून सांगायचंय कि राज्य महिला आयोगाकडे ज्या ज्या दिवशी तक्रारी झाल्या त्याच्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी त्या त्या संबंधित पोलीस विभागाला ती तक्रार पाठवून कारवाई करण्यात आलेली अनेक वेळा असं होत आहे की महिला आयोगाची भूमिका काय महिला आयोगाने तक्रार घेतली असती तर कदाचित असं झालं असतं महिला आयोगाने तक्रार घेतली नाही वगैरे अशा अनेक बातम्यांच्या माध्यमातून मी वाचते म्हणून मला आवर्जून सांगायचंय राज्य महिला आयोगाकडे आलेल्या तक्रारी ह्या झिरो पेंडन्सी मध्ये आहे ज्या ज्या तक्रारी आल्या त्या तक्रारी त्या तुमच्या समोर आहेत आणि त्या सगळ्या तक्रारींमध्ये एफ आय आर केलेल्या आहेत ही तक्रार आहे चारशे पंच्याऐंशी आणि याच्यामध्ये आहे ही तक्रार करिश महागवणे यांची त्याच्यावरती तात्काळ संबंधित पोलीस विभागाला पाठवलं पोलिसांनी सुद्धा त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल केलेली आहे मला आवर्जून हे सांगायचंय की जी तक्रार जो मेल राज्य महिला आयोगाला आला की तातडीने पोलिसांकडे देण्यात आली पोलिसांनी त्याच्यावरती एफ आय आर दाखल केली समजोता केल्या दोन्ही कुटुंबांना एकत्र बोलून एकत्र बसून त्यांचं काउन्सलिंग करून कुटुंबाचा वाद मिटावा म्हणून पोलिसांच्या वतीनं त्यावेळेस तो वाद मिटवलेला होता आता ती चार्जशीट दाखल होऊन पुढचा निर्णय होईल आणि या सगळ्या प्रकरणामध्ये खर तर हुंडाबळी बालविवाह आणि त्याचबरोबर पीसी ऍक्ट पी नुसार गर्भनिधन चाचणी या सगळ्यांच्या विरोधात कायदा आहे कठोर कायदा आहे पण एक समाजाची मानसिकता तर कुठेतरी बनलेली आहे आता तुमच्याकडे येईपर्यंत मी छत्रपती संभाजीनगरच्या माहिती संदर्भात बोलत होते की बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात तर कायद्याच्या चौकटीतून न्यायाची भूमिका अपेक्षित असताना आम्ही कायदा सुव्यवस्था प्रशासन पोलिसांचं काम करत असतो पण अनेक पालक मुलीचं वय अठरा वर्ष दाखवण्यासाठी जन्मतारखा बदलतात जन्मत सुद्धा बदलून घेतात आणि मुलीची लग्न लावून देतात हे अत्यंत दुर्दैवी आहे त्याच पद्धतीने गर्भनिधन चाचणीच्या विरोधातला कायदा आहे आपल्या शहरात गर्भनिधन झाले नाही तर शेजारच्या शहरात करतात जिल्ह्यात करतात इतकंच काय राज्यात जर केलं गेलं नाही तर शेजारच्या राज्यात जाऊन गर्भनिधन चाचणी करतात आणि मुलीचा गर्भ असेल तर राबवू करतात गर्भामध्ये मुलींची हत्या करण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे आणि तसाच हा हुंडाबीच्या विरोधातला कायदा आहे हुंडाबंदीच्या विरोधातला कायदा असताना सुद्धा आजही मोठ्या प्रमाणात हुंडा दिला जातो आणि घेतला जातो आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचं गेले साडेतीन वर्षामध्ये आम्ही अनेक अवेअरनेस कार्यक्रम घेतो ई सायबर सुरक्षेच्या माध्यमातून शाळा कॉलेजमध्ये कॅम्पस घेतो हे सगळं जरी करत असेल तरी सुद्धा नागरिक शास्त्राचं पुस्तक वाचत असलं म्हणजे आपण सुजान नागरिक झालो असं होत नाहीये मला आवर्जून सांगायचं आपल्या इतक्या कठोर कायदे आणि कारवाई इतर ठिकाणी होत नाही इतक्या चांगल्या पद्धतीचे कायदे असताना त्या कायद्यांमधून पळवाटा काढणं कि किंवा कायदा मोडण्याकडे जास्त कल हा समाजाच्या माध्यमातून दिसतोय आणि म्हणून हुंडा जर कोणी मागत असेल तर ते त्यांच्या संदर्भाची तक्रार ही आपल्या जवळच्या पोलीस स्टेशन मध्ये करा नक्कीच त्याच्यावरती कारवाई केली जाईल दोन दिवस गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती होते आणि या दौऱ्याच्या दरम्यान खर तर मला पत्रकारांचा फोन आला की आपण काही डिबेट मध्ये सहभागी व्हा तर मी आवर्जून सांगितलं की मी कराड मध्ये प्रवासामध्ये असेल प्रचंड पाऊस आहे रेनचा प्रॉब्लेम आहे आपण कनेक्ट होऊ शकणार नाही पण तरी सुद्धा हरकत नाही जसं असेल तसं तुम्ही कनेक्ट हो असं सांगितलं आणि आठच्या मध्ये मी जॉईंट होता होता कारण की कनेक्टिव्हिटी नव्हती वाजता आम्ही जॉईन झालो त्याच्यातून परत डिस्कनेक्ट झालो आणि याच्यामुळे अनेक विषय अनेक आरोप असंवेदनशील किंवा बरेच काही बोललं गेलं तरी भाषेचा स्तर हा व्यवस्थित असावा असं मला आवर्जून वाटतं घटना महत्वाची होती त्याचं गांभीर्य मला आहे म्हणून मी सुमोटो केला आज ता काय माझ्याकडे कोणती तक्रार नाही वैष्णवी हगवणे या विषयामध्ये पण सुमोटो करत असताना ज्यावेळेस कोणालाही घटना माहीत नव्हती त्यावेळेस आयोगाच्या माध्यमातून त्याला वाचा फोडले आणि पहिल्या दिवसापासून याचे आयोग डॉक्टर डोंगरे यांच्या मी संपर्कात मग तो तपास यंत्रणा असेल फरार आरोपीला पकडणं असेल बाळाला सुपूर्त करणं असेल त्याच्यामध्ये अजून काही कलम वाढवता येण्याची मागणी तिच्या वैष्णवीच्या पालकांची आहे त्याच्यासाठी पोलिसांना दिलेल्या सूचना असेल त्या सगळ्या प्रक्रिया मधून जातो पण तरी सुद्धा काही विरोधकांना टीका करून स्वतःचं नाव जर मोठं करायचं असेल आणि रुपाली चाकणकर टीका करून त्यांचं नाव आणि त्यांची बातमी आपल्या माध्यमातून होत असेल तर त्यांना मनापासून शुभेच्छा कारण सत्तेत नसल्यामुळे लोकांची कामं करता येत नाही गेलेला आत्मविश्वास खालवलेली मानसिकता आणि त्यामुळे आलेलं नैराश्य आणि त्याच्यामुळे कदाचित ते टीका करत असतील पण शेवटी टीकेवरून त्यांची मानसिकता समजती न्याय देणं महत्वाचं आहे आणि मला या माध्यमातून आवर्जून सांगायचंय माजी महिला मंत्री यशोमती ठाकूर यांनी एक पोस्ट केली काल पोस्ट केली त्या वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे सहा दिवसानंतर भानावर येऊन त्यांनी एक पोस्ट केली आणि खाली दिला आयोगाने लक्ष घातलं पाहिजे असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे एक माजी महिला मंत्र्यांनी जबाबदारपणे बोलणं फार गरजेचं होतं त्यांनी ट्विट करण्यापूर्वी सहा दिवसा अगोदर आम्ही सुमोटो केला आणि म्हणून मला असं वाटतं समाजामध्ये गैरसमज पसरवणं आणि अशा पद्धतीची बातमी पसरवणं ही मानसिकता आता जरा विकृतीकडे जाते की काय असं वाटायला लागले आणि म्हणून या सगळ्यांना मला आवर्जून सांगायचंय आयोगाने त्यांची भूमिका अतिशय व्यवस्थितरित्या पार पडली पोलिसांकडे दिलेल्या तपासी त्यांनी व्यवस्थित पूर्ण केलेला आहे आणि या सगळ्या गोष्टींमधून जात असताना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आयोगाकडे आलेल्या किती तक्रारी या निकालात निघाल्यात तक्रारींचं कागद तर पस्तीस हजार पस्तीस हजार आठशे तक्रारी ह्या राज्य महिला आयोगाकडे दाखल झालेल्या होत्या या साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये या सगळ्या तक्रारींच्या माध्यमातून न्याय देत असताना पस्तीस हजार दोनशे तक्रारी या निकालात काढलेल्या आहेत आणि ह्या तक्रारी घ्यावी पस्तीस हजार तक्रारींचा निपटारा करत असताना त्या केसेस विधी सेवा प्राधिकरणाच्या आहेत काउन्सिलिंगच्या आहेत मेंटेनन्सच्या आहेत डीव्ही केसेसच्या आहेत त्याचबरोबर रेप केसेस आहेत रेप मर्डर केसेस आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून त्या पीडितांना न्याय देण्याची भूमिका ले ले ही राज्य महिला आयोगाची राहिलेली आहे श्री तुल्य सदा ही राज्य महिला आयोगाचं ब्रिध वाक्य आहे आणि त्या पद्धतीने माध्यमातून काम करत असताना महाराष्ट्रातल्या मौलींना न्याय देत असताना तातडीने प्रत्येक घटनेची दखल घेऊन त्या घटनेवरती कारवाई करावीच्या सूचना आणि त्याचा पाठपुरावा हा राज्य महिला आयोगाच्या वतीने केले महाराष्ट्र पोलीस उत्तमरित्या काम करत असताना खरंतर इतर राज्यांमध्ये तपासाचा उशीर झाला तर महाराष्ट्र पोलिसांना आमंत्रित केलं जातं याचा आम्हाला अभिमान आहे आणि चांगल्या पद्धतीचा तपास सुरुवातीपासून या प्रत्येक घटनेमध्ये करत असताना आज एस पी संदीप जी गिल सर आहेत त्यांची पूर्ण टीम आहेत बाहुधनचे अयो आहेत त्या सगळ्यांनी पहिल्या दिवसापासून चांगल्या पद्धतीचा तपास केलेला आहे, आहे। तरी सुद्धा अजूनही यामध्ये काही त्रुटी राहिल्या असेल तर ते निश्चितपणाने पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे महाराष्ट्रातल्या महिला बलगिणींना सुरक्षा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध हो। आहोत आणि तो प्रयत्न आम्ही पूर्णपणे करू राष्ट्रवादी काँग्रेसचा एक ग्रुप तुमच्यावर नाराजा वैश्वभागवणे प्रकरणात नीट लक्ष घालून तपासण केल्याचा त्यांचा आरोप आहे आणि तुमच्यातला एका पदाचा राजीनामा घ्यायची त्यांची अशी मागणी महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा त्या नाहीतर मग राष्ट्रवादी कोणाची मागणी आहे राष्ट्रवादीच्याच एका ग्रुपची राष्ट्रवादीचा ग्रुप काय म्हणतो त्याच्यासाठी आमच्याकडे महत्व नाही आम्ही शून्यापेक्षा जास्त किंमत देत नाही लोकांनी नाकारले त्यांना That's a